काल एक भाऊनं कमेंट केली का तुम्ही तर म्हणत्या पुण्य केल्यावर चांगलं मरण येतो, मग ज्यांनी पुण्य केलं त्यांना वाईट मरण का आलं बा? त्याचं उत्तर सांगतो, मागच्या जन्मीचं कर्म भोगायलाच यावा लागतो, त्याच्यातून सुट्टी नाही. आगा कर्मी जे उरावे, जैसे सुख दुःख फळावे, तैसे भोगावा यावे देहा एका. देहा एका म्हणजे एक कोणता तरी लक्ष 84 कोटी येऊन फिरून देह घेऊन तुम्हाला ते कर्म फेडावाच लागेल. त्या सुट्टीने त्याच्या देवाला ज्यानं सृष्टी निर्माण केली त्याला सुट्टी नाही भेटली. चला तुम्हाला सांगतो कोणाला नाही भेटली. श्रीकृष्णानं राम अवतारामध्ये वालीला झाडाच्या आडून बाण मारला होता, ते कर्म शिल्लक राहिलं म्हणून जरा नावाच्या अवतारात वाली आला आणि श्रीकृष्णाच्या अंगठ्याला बाण मारला. श्रीकृष्णाला कर्म चुकलं नाही तर आपण कोण आहे? म्हणून हे आहे त्याचं उत्तर. दुसरं उत्तर ऐका. भीष्म जेव्हा मागच्या जन्मामध्ये जेव्हा राजकुमार होते, रथ घेऊन चालले, मोठा सरडा आडवा आला रथाला, म्हणून बाणाच्या टोकानं सरडा उचलला आणि असा फेकला. फेकल्यावर तो सरडा काट्याच्या झाडावर पडला आणि त्या सरड्याच्या पोटात आरपार काटे शिरले आणि ते कर्म भीष्माला बाणाच्या शय्येवर झोपून फेडावं लागलं. म्हणून भीष्माला सुद्धा बाणाच्या शय्येवर आरपार झोपावं लागलं. कर्म कोणला भल्या भल्यांना चुकत नाही भाऊ, म्हणून चांगलं वागा. आणि एक ध्यानात घ्या उदाहरण, तुमच्यावर जर बँकेचं कर्ज असन तर तुम्हाला नीलचा दाखला केव्हा मिळतो? कर्ज फेडल्यावर. तेव्हा तुम्हाला देवा का नीलचा दाखला केव्हा भेटन? तुम्ही हे कर्म फेडल्यावर. जाऊ द्या ना मरण वाईट येऊ द्या. भीष्माला मरण वाईट आलं म्हणजे बाणाच्या शय्येवर झोपलं म्हणजे भीष्माची कीर्ती अजून अमर आहे, सोपं नाहीये. म्हणून वाईट नाही, मरण कसं आलं याला नाही किंमत, कीर्ती किती अजर अमर आहे याला किंमत आहे. म्हणून असं खुळ. आणि बँकेचं जेव्हा तुम्ही कर्ज फेडशान तेव्हा तुम्हाला नीलचा दाखला आहे. कळालं का? देवाचं जर कर्ज फेडलं तर मग तुम्ही स्वर्गात जाणार किंवा वैकुंठाला जाणार, हे तुमच्या कर्मवरून पुण्यवर राहिलं. दुसरं उदाहरण सांगतो. सीता जेव्हा मागच्या जन्मात वेदवती होती आणि तिनं एक मैना राघू झाडावर बसले होते, मैनाला तिनं धरून घेतलं, राघू एकटा उडून गेला. मैनानं तिला सांगितलं, तो आमच्या दोघांची ताटातूट केली ना, तू इन तुझी सुद्धा पुढच्या जन्मात नवऱ्याची तुझी ताटातूट होईल. म्हणून सीताला 6 महिने का 7 महिने का होईना लंकेत राहावं लागलं. तो मैनाचा शाप सीताला वेदवतीच्या नावानं सीता जन्माला आली आणि दुसऱ्या जन्मात फेडावा लागला. सोपं नाही, कर्म चुकत नाही. अरे ज्यांना सृष्टी निर्माण केली त्याला नाही चुकलं तर आपण कोण? हे आहे त्याचं उत्तर. धन्यवाद. भगवान विष्णूला आपण नारायण म्हणून ओळखतो. आणि का नाव पडलं त्यांना नारायण? कारण क्षीरसागरामध्ये राहणारा देव आणि पाण्याला संस्कृत मधून म्हणतात नार. काय म्हणतात? नार. म्हणून त्यांचं नाव नारायण.
आता पहिला अवतार ज्यावेळेस भगवान विष्णूने घेतला तो मत्स्य अवतार. मासा कशात राहतो? पाण्यात, म्हणून नारायण. दुसरा अवतार कोणता घेतला? कूर्म अवतार. समुद्र मंथन ज्यावेळेस झालं त्यावेळेस कूर्म अवतार म्हणजे कासवाचा अवतार घेऊन मंदर पर्वताला आपल्या पाठीवर धारण केलं, पण पाण्यातच होते ना, म्हणून नारायण. अनेक उत्तर आहे. चला तिसरं उत्तर, हिरण्याक्ष नावाच्या राक्षसानं जेव्हा पृथ्वी समुद्रात बुडावली त्यावेळेस भगवान विष्णूनं वराह अवतार घेतला आणि समुद्रात उडी मारून पृथ्वीला वर काढलं, म्हणून नारायण. अनेक पाण्याशी त्यांच्या कथा जोडलेल्या आहेत, म्हणून भगवान विष्णूला म्हणतात नारायण. आणि त्यांचं आपलं गोकुळामध्ये कालिया नागाच्या डोक्यावर कुठं नाचले? डवामध्ये. कशावर? कालिया नाग कुठं राहत होता? पाण्यामध्ये. आणि ज्यावेळेस कालिया नागाच्या डोक्यावर श्रीकृष्णानं नृत्य केलं, म्हणून अनेक अशा घटना आहे, म्हणून त्यांना नाव नारायण आहे. जय श्रीराम. सर्वात मोठे दुश्मन घरचे सुद्धा आहे. रावणाला मारायला दुश्मन स्वतःचा भाऊ, पण त्याच्यात एक फरक आहे. रावणाला मारलं तर रावणानं सुद्धा त्याच्या छातीत लात मारून बाहेर उचकून दिलं, तो चांगला सांगत होता. काही टायमाला घरचे चांगले सांगून सुद्धा यंगराट ऐकती नाही, असंही होत असतो. अर्जुनाला त्यांच्या संग लढायला घरचेच दुर्योधन, सख्खे चुलत्याचे पोर आणि नातेवाईक गबाळ लढाईला होते त्यांच्या बरोबर. हाना पांडवांना हाना, म्हणजे सत्याच्या बाजूने एखादा मोठा झाला तर नातेवाईक सुद्धा लई, मग नातेवाईक सुद्धा बेकार आहे. श्रीकृष्णाला शिया द्यायला कोण? स्वतः सख्या आतीचा पोऱ्या शिशुपाल. म्हणून त्यांच्या ह्या गबाळापासून लांब राहा. परक्यापासून थोडे परके चांगले माणसं बरे, पण नातेवाईक घरचे आणि भाऊबंधू यांच्यापासून सावध राहा. प्रत्येक बाबा नाही सांगितलं, मी सांगतो. आणि दुसरं गोष्ट ध्यानात घ्या, एकाचीच शरण करा का जो जगाचा बाप आहे. अर्जुनानं शरण केली, विजय त्याचा झाला.